करा सुरू.
संजय गांधी निराधार योजनेच्या पगारी चालू. संजय गांधी निराधार योजनेच्या पगारी चालू. बायपास रस्ता चालू. बायपास रस्ता चालू. संजय निराधारच्या पगारी चालू. संजय निराधारच्या पगारी चालू. बायपास रस्ता, बायपास रस्ता. भ्रष्टाचाराची चौकशी, भ्रष्टाचाराची चौकशी. बायपास रस्ता, बायपास रस्ता, भ्रष्टाचाराची चौकशी.
दोन हजार सतरा अठरा पासून पेंटिंग पडलेला आहे आणि माननीय एस डी एम साहेबाला आमची विनंती आहे की ह्या शहरातील व्यापाऱ्यांना व सामान्य माणसांना जे बाजाराच्या दिवशी व दिवसभर शहरात ट्रॉफिकचा इतका मोठा विषय झालेला आहे आणि त्यांना अनेक या ठिकाणी ऍक्सिडेंट झालेले आहे. हा प्रलंबित बायपासचा रस्ता लवकरात लवकर एस डी एम साहेब यांनी पूर्णत्वाकडे न्यावा आणि शेतकऱ्यांना त्या ठिकाणचा त्याचा मोबदला द्यावा आणि ती जमीन ताब्यात घेऊन बायपास रस्ता भोकरदन सिल्लोड वळण रस्ता त्वरित चालू करावा, ही एक मागणी घेऊन आम्ही या ठिकाणी बसलेलो आहे. या ठिकाणी सर्व माता भगिनी आलेले आहे. माझ्यासोबत पिंपळगाव थोटेचे सरपंच दिनकर थोटे हे सुद्धा उपोषणाला बसलेले आहे. आज दुसरा दिवस आहे आणि यांच्या जवळपास गेल्या दोन हजार एकोणीस पासून फायली प्रलंबित आहे. संजय निराधाराच्या असेल, विधवांच्या असेल, अपंगाच्या असेल, या सर्व फायली तहसीलदार साहेबांना विनंती आहे की भोकरदन तालुक्यातील जे विधानसभा मतदारसंघ बदनापूरमध्ये गावं गेलेले त्या गावातील एक चार पाच वर्षात एकही फाईल मंजूर झाली नाही आणि तहसीलदार साहेबाला विनंती की एक वर्षापासून या ठिकाणी आपल्याकडे समिती नाहीये, परंतु शासन निर्णय आपल्याला असा म्हणतो की प्रत्येक तीन महिन्याला आपण या संजय निराधारांची बैठक घ्या आणि तिच्यातले ज्या गरजवंत आणि जे लाभार्थी आहे खरे तर ते वंचित ठेवू नये. परंतु यांनी एकही मिटिंग या ठिकाणी गेल्या दोन तीन वर्षात घेतलेली नाही आणि निराधाराची आणि अपंगाची आणि विधवांची एकही फाईल मंजूर केली नाही, त्या तत्काळ मंजूर करण्यात यावा. आणि तिसरी आमची अशी मागणी होते, घरकुल योजना जी ग्रामीण भागात पंचायत समिती मार्फत राबवली जाते त्या योजनेत फार मोठा भ्रष्टाचार झालेला आहे, त्याची चौकशी करा आणि रोजगार हमीच्या ज्या विहिरी होत्या खऱ्या गरजवंत शेतकऱ्यांना ना देता ज्यांनी पैसे दिले अशाच लोकांना त्या विहिरी दिल्या गेल्या, घरकुलं दिले गेले, त्याची सुद्धा चौकशी व्हावी. अशा या तीन मागण्या घेऊन हे उपोषण आज या ठिकाणी दुसरा दिवस आहे. नाही, जोपर्यंत आमच्या मागण्या मंजूर होत नाही तोपर्यंत हे आमरण उपोषण सुरू राहणार आहे.
थोटे, सरपंच पिंपळगाव थोटे. मी ज्यावेळेस निवडणुकीला उभं राहिलो होतो, ह्या माझ्या माता भगिनी भगिनी बरोबर आहेत, यांच्या समोर मी आश्वासन दिलं होतं की लाईट, पाणी, रस्ता आणि निराधारांना पगारी मिळवून देईल. आमच्या गावाची समस्या अशी झाली की आम्ही मतदान तर कुचे साहेबाला करतो आणि आमच्या निराधारावर सही जे आपले संतोष भाऊ करतात. त्यामुळं आमची मी जे बाकी आश्वासन दिलं होतं, लाईट, पाणी, रस्ता हे तर पूर्णच झालेलं आहे, हे आमच्या गावकऱ्यासमोर सांगतो मी. मी एक सैनिक असून सैनिकांना दिलेला शब्द जर कधी पाळला गेला नाही तर मी जे आहे तर जोपर्यंत या महिला भगिनींना पगार चालू होत नाही तोपर्यंत उठणारही नाही आणि शब्दाला माझ्या कायम राहील. माझी तहसीलदार साहेबांना एवढीच विनंती आहे की आमचे जे एकाहत्तर गावं आहेत ह्या गावावर होऊ लागलेला अन्याय थोडा दूर करावा आणि आम्हाला जर कधी तो अन्याय दूर होत नसेल तर आमचं मतदारसंघ जे आहे तर आम्हाला भोकरदनमध्ये आणावा. आम्हाला प्रत्येक गोष्टीविषयी आमच्यावर अन्याय होतो. कोणतीही शासनाची योजना आली तर पहिली भोकरदन आणि जाफराबादला वापरल्या जाते आणि नंतर जे याला बदनापूरला आम्ही मतदान करतो नंतर आमच्याकडे लक्ष दिलं जातं. एवढं साहेबाला कळवून विनंती आहे, एक तर आम्हाला बदनापूर तालुक्यातच टाकून द्या, नाही तर आम्हाला भोकरदन तालुक्यात मतदारसंघात घ्या आणि आमच्यावर होणारा अन्याय दूर करा, एवढंच बोलतो आणि इथं थांबतो. जय हिंद, जय भारत.
आज या ठिकाणी सुरेश पाटील तळेकर आणि पिंपळगाव थोटेचे सरपंच दिनकर पाटील थोटे हे या ठिकाणी आमरण उपोषणाला बसलेले. यांच्या ज्या मागण्या आहेत त्या अतिशय रास्त मागण्या आहे. मग ती वळण रस्त्याची मागणी असो, संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ निराधार योजना, घरकुल विहिरीमध्ये झालेला भ्रष्टाचार, या सर्व रास्त मागण्या आहेत आणि या सर्व मागण्यांना आम आदमी पार्टीचा पुरेपूर पाठिंबा आहे. आम्ही यांच्या सोबत आहोत. धन्यवाद.
उषा समाधान तांगडे, राहणार गोकुळ, जिल्हा जालना, भोकरदन तालुका. आम्हाला घरकुलाविषयी एक हप्ता बी पडला नाही सर. मालदार लोकांचे घर आहे आणि गरीबांना काय केलं? पाच मोठं पाच बोट बी जमीन नाही आमच्या घरी. सहा सहा एकर आले लोकांना, दहा दहा एकर आले लोकांना घरकुल राहील. मग आमची अडचण काय गरीब लोकांची? अर्ज खूप करा कसं कद्दल सर? याला म्हणतो का सरपंचाला सांगतो आम्ही आज पडत तो याचे सरकारपाशी पैसे नाही आणि मालदारासाठी आहे का पैसे?
सरकारने निर्णय घेतला पाहिजे ना, काय नाही गरीबाला.
माझं नाव येलनबाई मगन पवार, राहणार थोटे पिंपळगाव, तालुका भोकरदन, जिल्हा जालना. इथली मी येलनबाई मगन पवार.
संतोष पंढरीनाथ वाघ, संतोष पंढरीनाथ वाघ, राहणार बोरगाव यांनी आपलं हॉस्पिटल दाखवून पोलीस करण्यासाठी हॉल संतोष पंढरीनाथ वाघ, राहणार बोरगाव.
मला आज आठ नऊ वर्ष झाले माझा मालक वारलेला आहे. मला एकच मुलगा आहे, ते पण दारू पितो. मला शेती नाही, बाडी नाही, काहीच नाही, म्हणजे अंताच नाही. खुरप्याच्या आणीवर मी माझ्या मुलीचं लग्न केलं, मुलाचं लग्न केलं, पण शासन आमच्यावर दाखल घेतच नाही. आज नऊ दहा वर्ष झाले, मला पगार नाही, पाणी नाही, काहीच नाही. मग हे शासन काय कामाचं आहे? नुसतं मतदान आले की म्हणते आम्हाला मतदान करा, मतदान करा. मतदान करू करू आम्ही ह्या थिराला बसलेलं. सरकार पण म्हणतो आम्ही तुम्हाला पगारी देऊ, आम्ही घरकुल देऊ, आम्ही आमक देऊ, ढमको देऊ, पण आमची दाखल जर घेतच नाही शासन तर हे चालतच कशाला? सरकार सुद्धा कशाला चालतं? कशाला चालत नाही आमच्या भाई? आम्ही एवढ्या खुरप्याच्या आणीवर आम्ही पोट भरतो, लोकांच्या शेताचे असे बांध खुरपतो. जर आमची जर दयाच येत नाही सरकारला, ते सरकार काय कामाचं आहे आमच्यावाला? पण आमच्याकडून मतदान घेते, मग हे मतदान कशासाठी घेते आमच्याकडून गरीबाचं? याची जर दाखल घेतच नाही आमच्याकडे शासनाला येऊच नाही मतदान करायला म्हणायला. जर आमची जर दया त्याला येतच नाही तर शासन काहीच कामाचं नाही. हेच आमची विनंती, आम्हाला पगारी द्या, घरकुलं द्या. आम्ही काय शेतकरी म्हणून आम्ही काय येरी मागतो का काय मागतो शासनाला?
अनंता ज्ञानेश्वर घोडके, राहणार बोरगाव बुद्रुक, यांनी तात्काळ हॉलमध्ये हजर व्हायचे.
आम्हाला घरकुलं द्यावा, आमच्या पगारी पाणी चाली करावा.
अनंता ज्ञानेश्वर घोडके, राहणार बोरगाव बुद्रुक.
आमची हीच विनंती आहे सरकारला.
तसेच
येलनबाई मगन पवार, राहणार थोटे पिंपळगाव.
तसेच संतोष पंढरीनाथ वाघ.
पंजाबराव थोटे, राहणार पिंपळगाव थोटे, तालुका भोकरदन, जिल्हा जालना. माझा मुलगा अठरा वर्षाचा होऊन गेला. त्याचे फाईल भरायला तीन वर्ष झाले, तरी अपंग आहे तो. त्याची किरणी काढलेली आहे. किरणी काढलेली असून मी सरपंचाकडे त्यांच्याकडे हे केलं, तक्रार केली. त्यांनी तर पुढे दाखल केलं, तरी त्यांना दयामाया येत नाही. माझ्या मुलाला दर महिन्याला मी दहा वीस हजार रुपये लावते, तरी त्यांनी मजूर फाईल आमची दाखल केली नाही. मग त्यांचं काय म्हणणं आहे? अपंग झालेला आहे तो, आम्ही त्याला घरून जीव सांभाळतो, पैसा लावतो.
अनंता ज्ञानेश्वर घोडके, राहणार बोरगाव बुद्रुक, यांनी हॉस्पिटल दाखवून तात्काळ हॉलमध्ये हजर व्हायचे.
मग त्यांनी आमची पगार चालू करायची. आम्ही त्याला दहा वीस लाख रुपये लावलेले, अपंग आहे तो, तरी त्यांना दयामाया येत नाही, काहीच नाही.
अनंता ज्ञानेश्वर घोडके, राहणार बोरगाव बुद्रुक.
माझं एवढं बोलून माझे शब्द.
माझं नाव जगूबाई रामदास चेपले, राहणार पिंपळगाव, जिल्हा जालना, भोकरदन तालुका.
जोरात बोला, अडचण काय आहे तुमची?
हा, शे- शेती नाही, काही नाही. आम्ही आमचेच काम करून खाते. दोन मुलं आहे, दोन वेगळे गेले. शेती एक गुंठा सुद्धा नाही आम्हाला. आमचं हेच अडचण आहे की आमच्या पगारी करा, आम्हाला घरकुलं द्या. आणि दोन मुलं आहे आम्हाला, दोन. मग आता आम्हाला एवढंच आमची आम्हा हे का आम्हाला पगारी करा आणि आम्हाला घरकुल द्या.
अनंता ज्ञानेश्वर घोडके, बोरगाव बुद्रुक.
काही हिरी लागत नाही, काही आम्हाला दुसरं काही लागत नाही शेती योजना.
अनंता ज्ञानेश्वर घोडके, बोरगाव.